माघवारी अर्थात जया एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरास आकर्षक फुलांची सजावट पुणे येथील भाविक सचिन चव्हाण यांनी सेवाभावी वृत्तीने केली आहे. झेंडू, गुलाब, मोगरा, जाईजुई आणि ॲस्टर यांसारख्या फुलांचा वापर करण्यात आला आहे. गाभारा, सभामंडप, नामदेव पायरी यांसह मंदिरातील विविध ठिकाणी केलेल्या फुलांच्या मनमोहक सजावटीने देवाचे रूप अधिकच खुलून दिसत आहे. माघ एकादशीच्या दिवशी पंढरपुरातील वातावरण भक्तिमय बनले होते. पहाटेपासूनच वारकरी आणि भाविक चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करून संतांच्या अभंगाच्या जयघोषात नगर प्रदक्षिणा करताना दिसले. शेकडो वारकऱ्यांनी दिंड्या घेऊन पारंपरिक पद्धतीने संत अभंग म्हणत प्रदक्षिणा पूर्ण केली. चंद्रभागा नदीच्या वाळवंटात आणि 65 एकर मंदिर परिसरात टाळ मृदुंग हरिनामाच्या गजराने पंढरी नगरी दुमदुमून गेली होती. भाविकांनी चंद्रभागा स्नान, कळस दर्शन, नगर प्रदक्षिणा आणि श्री विठ्ठल रुक्मिणीच्या पददर्शन आणि मुखदर्शनासाठी मोठ्या संख्येने हजेरी लावली आहे. विविध फुलांनी सजलेले मंदिर, भक्तांच्या टाळ मृदुंगाच्या आवाजाने भरलेला परिसर आणि विठ्ठल रुक्मिणीच्या भक्तिरसात न्हालेली Pandharpur नगरी यामुळे माघी एकादशीचे पवित्र पर्व भक्तांसाठी खास ठरले.